नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत. दिवाळी चालू झाली आहे, पटकन अशी फराळाची लगबग लागलेली आहे. काय काय बनवावं हे आपण नेहमी शोधत असतो, नवीन पदार्थसुद्धा बघतो. त्यातलाच आज आपण मस्त असा बालुशाही हा पदार्थ बनवणार आहोत. अगदी मार्केटसारखी खरपूस, अगदी लुसलुशीत छान अशी पाकातली बालुशाही बनवणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर लाईकसुद्धा करा. चला तर मग आता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण एक मोठी वाटी मैदा घेतला, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ आणि चिमूटभर खायचा सोडा घालायचा आणि पोहे खायचा जो चमचा घेतो ना त्या चमच्याने अर्धा चमचा आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायचा आहे. बेकिंग सोडा नाही, बेकिंग पावडर अर्धा चमचा घालायचा आणि चिमूटभरच आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. त्यामध्ये आपण तूप हे रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे, अजिबात गरम नाही, फक्त वितळलेलं तूप घ्यायचं. ते यामध्ये अर्धी वाटी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आधी तुपात आपल्याला मूठ वळेल या पद्धतीने सगळं असं पीठ व्यवस्थित एकजीव करायचं. नंतर लागता लागता पाणी घालून त्याचा डो तयार करून घ्यायचा. अगदी कणिक मळतो ना त्या पद्धतीचा करायचा नाही, पीठ जराही दाबायचं नाही, अगदी हलक्या हाताने सैलच आपल्याला हे पीठ न चोळून घेताच किंवा न मळून घेताच आपल्याला पीठ असा गोळा करून ठेवायचा आहे. 10 मिनिट कपड्याने झाकून ठेवा. त्यानंतर पाक तयार करूया. त्याच वाटीने आपण एक वाटी साखर घेतली, ती यामध्ये टाकून घेतली. अर्धी वाटी पाण्यामध्ये वितळून घ्यायची. त्यामध्ये छान मस्त चव यावी यासाठी इलायची घातली आणि खायचा कलर घातला. तुम्ही यामध्ये केसरसुद्धा ॲड करू शकतात. जसा आपण गुलाबजामुनला एक तारी पाक बनवतो त्याच पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपण पीठ झाकून ठेवलेलं हे आपण जशाच्या तसं घ्यायचं, अजिबात मळायचं नाही. त्यानंतर छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि एकसारख्या तुकड्यांचे छान अशी बालुशाही तयार करून घ्यायची. अशी गोल गोल करून घ्यायची. ज्या प्रकारे आपण मेंदूवडे बनवतो त्याच पद्धतीने हे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. सगळी बालुशाही छान अशी वड्यांच्या आकारासारखी तयार करून घ्यायची. संपूर्ण करून घेतली. आता आपण तेल तापायला ठेवले होते. आपल्याला ही बालुशाही मंद आचेवरच तळायची आहे, अजिबात गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही आणि आपल्याला ही बालुशाही जास्त लालसुद्धा करायची नाही, थोडीशी तांबूस रंगापर्यंतच ठेवायची. छान अशी मंद आचेवर आलटून पलटून आपल्याला मस्त खरपूस होऊस्तर तळून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी बालुशाही फुललेलीसुद्धा आहे, मस्त कुरकुरीत आहे. खायला तर एवढी टेस्टी झाली होती. तुम्ही ह्या पद्धतीने जर हेच मेजरमेंट घेऊन अगदी परफेक्ट अशी बालुशाही बनवली तर अगदी मार्केटसारखी होते. लगेचच संपली, एकसुद्धा उरली नाही, अगदी झटपट खाल्ली, एवढी छान झाली होती. अजिबात तेलकट नाही किंवा अजिबात नरमसुद्धा झालेली नाही, जशी मार्केटमध्ये मिळते त्याच पद्धतीने झालेली होती. बघू शकता छान मस्त संपूर्ण बालुशाही आपण तळून घेतलेली आहे, मस्त फुललेलीसुद्धा आहे. आता आपण ह्याच पद्धतीने सगळ्या बालुशाही छान मस्त तळून घेऊया. खरपूस अशा तळून घ्यायच्या, जास्त लाल करायच्या नाही, फक्त तांबूस रंग येऊस्तरच तळायच्या. त्यानंतर पाक थोडासा गार करून घ्यायचा आणि गरम गरम बालुशाही लगेचच टाकायची नाही, तीसुद्धा कोमट असताना टाकायची. मस्त सगळी बालुशाही पाकात टाकून घेऊया.
5 मिनटं झाल्यानंतर त्यांना परत पलटी करायची आणि दोन्ही साईडने छान असा पाक मुरूस्तर आपल्याला बालुशाही छान करून घ्यायची आहे. बघू शकता छान मस्त अगदी परफेक्ट अशी बालुशाही झालेली आहे. नंतर आपण एका प्लेटमध्ये पाकातून या बालुशाही काढून घेऊया. काढून झाल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांनी छान अशी हवेत मस्त अशी होऊन जाते. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट झालेली आहे. तोडूनसुद्धा दाखवते, आतमध्ये सुद्धा सगळा पाक गेलेला आहे, अगदी मार्केटसारखी मिळते ना त्याच पद्धतीने. हे बघा छान मस्त अशी परफेक्ट बालुशाही आहे, अगदी मस्त पटकन तुटली, आतमध्ये सुद्धा पाक आहे. जरा उजेड जास्त असल्यामुळे दिसू नाही शकले, पण अगदी परफेक्ट आहे. याच पद्धतीने तुम्ही नक्कीच बालुशाही ट्राय करा. अगदी तिखट तिखट पदार्थ खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तोंडाची चव गोड व्हावी म्हणून या बालुशाहीचा प्रकार नक्की.